खासदार अमोल कोल्हेंनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. केवळ एखाद्या पक्षाचा अध्यक्ष होणं म्हणजे साहेब होत नाही, राज्यात बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार असे दोनच साहेब आहेत, अशा शब्दांमध्ये खासदार अमोल कोल्हे यांनी अजित पवारांना प्रत्युत्तर दिलंय. खेडमधल्या सभेत बोलताना अजित पवारांनी आता कुणाला विचारावं लागत नाही, आपणच साहेब असल्याचं विधान केलं होतं आणि त्याचा समाचार अमोल कोल्हेंनी घेतलाय.
आणि हा उमेदवार दिला तर तुम्ही चांगल्या मताने निवडून द्या. पुढची जबाबदारी तुमच्या मनात जी आहे ती देणार. आता मला कोणाला विचारायला नाही की हे देखलं का साहेब काय, आता आपण साहेब.
साहेब दोनच, एक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि दुसरे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनाच आमची पिढी तरी साहेब मानते. केवळ पक्षाचा अध्यक्ष म्हणजे साहेब होणं नाही, त्यासाठीचा सांस्कृतिक व्यासंग असेल, त्यासाठीचा एकूण सामाजिक व्यासंग असेल, त्यासाठीचं स्वतःच्या कर्तृत्वावर म्हणजे कुणाच्या जीवावर नाही पण स्वतःच्या कर्तृत्वावर उभं राहणं असेल, संकटाच्या वेळी वादळ छातीवर घेणं असेल, केवळ संकट आलं म्हणून भूमिका बदलणं यापेक्षा संकट छातीवर झेलणं असेल, या सगळ्या गोष्टी म्हणजे आदरणीय पवार साहेब आहेत. हे तर दादांना माझ्यासारख्या लहान कार्यकर्त्यांनी सांगण्याची गरज नाही.
Zee 24 taas.